नंदुरबार जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार दिन उत्साहात साजरा बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला अभिवादन करून पत्रकार दिन साजरा पत्रकारांच्या हितासाठी विविध कल्याणकारी योजना राबवण्याचा संकल्प पत्रकारांच्या अडीअचणींवर तोडगा काढण्यासाठी महत्वाचे निर्णय घेणार नंदुरबार जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने मराठी वृत्तपत्रसृष्टीचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला अभिवादन करून आज पत्रकार दिन उत्साहात साजरा करण्यात आला याप्रसंगी पत्रकार संघाच्या वतीने येणाऱ्या काळात पत्रकारांसाठी विविध कल्याणकारी योजना राबवण्याचा ठाम संकल्प करण्यात आला सध्याच्या काळात पत्रकारांना अनेक अडीअडचणींचा सामना करावा लागत असून या सर्व समस्या गांभीर्याने घेतल्या जाणार असल्याचे यावेळी स्पष्ट करण्यात आले नंदुरबार जिल्हा मराठी पत्रकार संघच्या वतीने पत्रकारांच्या हितासाठी येत्या काळात महत्त्वाचे निर्णय घेण्यात येणार असून पत्रकारांची सुरक्षितता आरोग्य सुविधा विमा संरक्षण आणि व्यावसायिक अडचणी दूर करण्यासाठी संघ अधिक सक्रिय भूमिका बजावणार असल्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा